इचलकरंजीतील पारधी समाज घरकुलासाठी अनेक वर्ष पाठपुरावा करतोय, मात्र निर्णय होत नसल्यानं पारधी समाजाच्या वतीनं महापालिकेसमोर निदर्शनं करण्यात आली. सकारात्मक निर्णय झाला नाही तर बेमुदत उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला. इचलकरंजीत गेली अनेक वर्ष पारधी समाजाचे 850 नागरिक वास्तव्यास आहेत. त्यांना निवाऱ्यासाठी अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय. घरकुल मिळावं यासाठी समाजाच्या वतीनं 79 घरकुलांचा प्रस्ताव आदिवासी विभागाकडे सादर केलाय. मात्र या प्रस्तावावर 20 वर्षांपासून निर्णय प्रलंबित आहे. परिणामी समाजातील अनेक कुटुंबांना अजूनही निवाऱ्याची सुविधा मिळालेली नाही. 2 दशकांपासून प्रतीक्षेत असलेल्या पारधी समाजाच्या घरकुल प्रश्नी प्रशासनानं तातडीनं लक्ष घालावं आणि प्रस्तावित घरकुलं मंजूर करावीत अशी मागणी होतीये. मूलभूत हक्काचा निवारा मिळत नसेल तर विकासाच्या घोषणा व्यर्थ ठरतात. आणखी किती वर्ष प्रतीक्षा करायची असा सवाल करत पारधी समाजानं महापालिकेसमोर निदर्शनं करून नाराजी व्यक्त केली. आंदोलनात समाजाचे अध्यक्ष मोहन काळे यांच्यासह पारधी समाज बांधव सहभागी झाले होते.